जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुक्यामुकडून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता झालेली आहे सकाळ, सुप्रभात सगळ्यांना. आणि मी आता निघालेलो आहे कामाला आणि आज moto vlog होणार आहे भावासोबत. याचं नाव साहिल सावर्डेकर. आपल्या सावर्ड्याचा नाही आहे तो, कुठला आहे?
सावर्ड्याचाच आहे मी.
<laughs> सावर्ड्याचाच आहे. तर सावर्डेकरांबरोबर आता आपण चाललेलो आहे. कोकण राईड नाही आहे ही, ऑफिसला चाललेलो आहे आम्ही. चला तर Shree Swami Samarth.
स्वामी समर्थ.
चला चला मोटो ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आपण निघालेलो आहे. आत्ता जस्ट हायवेला टच झालं, दाखवतो तुम्हाला. हा वरून जो जातोय तो लालबागचा ब्रिज आपला. vlogging करताना हाच प्रॉब्लेम असतो की असे काही बस बिसवाल्यामध्ये येतात जेव्हा आपल्याला शूट करायचं असतं आणि आपला पूर्ण व्ह्यू ब्लॉक करून टाकतात. तर आता येताना मध्ये स्वामींची भेट घ्यायचं असं ठरलं आणि आता आम्ही थांबतोय. Shree Swami Samarth. आता गाडी इकडनं बाजूनेच चालली होती, तेवढ्यात मी याला असंच मस्करच म्हटलं, बोललो का आता मठात चाललंय का? तो म्हणतो चल जायचं आहे तर. सो आम्ही निघालो. Shree Swami Samarth. कोणीतरी कॅमेऱ्याचं कॅलिब्रेशन खराब केलं होतं. Shree Swami Samarth. बघा असं कधी बघितलं आहे का मठ? Shree Swami Samarth. ओम Shree Swami Samarth. तर स्वामी माऊलींचं दर्शन घेऊन आत्ता मी निघालो आहे. आणि हे बघा, म्हटलं हे काहीतरी नवीन दिसतं, तुम्हाला दाखवूया. हे बघा, रेल्वेचे tyre असतात ना ते <laughs> कधी न पंक्चर होणारे रेल्वे, कधी न पंक्चर होणारे रेल्वेचे tyre. <laughs> आपली गाडी एक वेळ बंद पडली तर आपण tyre चेंज करू शकतो गाडी लावून बाजूला. रेल्वेचं तसं नसतं हो, तिथं tyre पंक्चर झाले <laughs> तर जिकडचे tyre पंक्चर झाले तिकडचा अख्खा डब्बाच उचलावा लागतो, कारशेडमध्ये न्यायला लागतं.
हे बघा इकडे ट्रॅफिक शेवटी लागलंच. परेल टीटीवरनं लेफ्ट मारला आम्ही टुवर्ड्स आपला जो ब्रिज आहे स्टेशनचा तिकडे. हे ट्रॅफिक, इथे ट्रॅफिक असतंच असतं, ट्रॅफिक पॉईंट म्हणू शकता. सकाळी सकाळी असं जर ट्रॅफिक लागलं की अजून डोकं फिरतंच. बहुतेक साईड आंघोळ करून नाही आलंय. <laughs> हसतोय म्हणजे काहीतरी गोडमंगल आहे. इकडे स्वामी सेवा केंद्र आहे, अजून तिकडे मी गेलो नाहीये पण आहे. I know स्वामी कृपेने लेफ्ट साईडला जरा जायला मिळतंय आपल्याला. आणि बघा हुशार मित्रमंडळ बघा, गाड्या थांबवून इथे दादरच्या ब्रिजवर ट्रॅफिक होती म्हणून आम्ही काय केलं, आमचे ड्रायव्हर साहेबांनी <laughs> आमचे जे वाहन चालक आहेत, ड्रायव्हर म्हटल्यावर कसं ना एकदम असं टचकन काळजाला लागतं, तर म्हणून आपलं वाहन चालक म्हटलं तर पटकन असं हां ठीक आहे ठीक आहे वाहन चालक ओके. म्हणून आमच्या वाहन चालकाने एक माणूस हे बघा, एक मुलगा, हे आजकाल ना मला एक सगळ्यांचं कळत नाही की मोबाईल कानाला लावायचे आणि डायरेक्ट रस्ते क्रॉस करायचे किंवा एकदम आरामात रस्ते क्रॉस करायचे. एक तर ठीक आहे तुम्ही रस्ता क्रॉस करताय तर डायरेक्ट पुढे जावा, जेणेकरून जो वाहन चालक आहे त्याला समजेल की मला एका साईडनं जायचं आहे. पण जर तुम्ही मध्येच थांबलात किंवा मागे पुढे केलात तर वाहन चालक पण कन्फ्यूज होणार आणि येस तुम्हाला दुखापत होऊ शकते. तर जरा सांभाळून रस्ते क्रॉस करताना. आपला विषयच वेगळा होता आणि त्या विषयावरनं आपण वेगळेच वळलो आहे, कारण की झालंच तसं ना, मध्येच आला तो. कसं आपला भाव एकदम चाणाक्ष ड्रायव्हर असल्यामुळे लगेच त्याने ब्रेक दाबला कचकन. अरे आता किती जण प्लाझाला आलेत? प्लाझा आता जरा मेकओव्हर केलेला आहे, खूप टाइम झाला. तुम्ही म्हणाल आता काय दाखवतं, पण बघा आता काय दाखवतो. हे बघा, आणि भाजे वगैरे न्यायची गर्दी हे बघा सगळीकडे. हे सकाळी खूप चालू असतं इकडे, त्यामुळे बरेच जण इकडचं ट्रॅफिक अवॉइड करायला मोठ्या गाडीने येत असाल तर थोडं हे होतंय. आणि हे बघा इकडनं जातानाचा ट्रॅफिक बघा, ब्रिजच्या आधीच आहे ना ट्रॅफिक लागलेलं असतं. आणि हा आपला स्वामींचा मठ इकडे, Shree Swami Samarth.
जय महाराष्ट्र. फायनली असे दोन सिग्नल मस्त मिळाले आम्हाला, मोठे सिग्नल की जे पटकन ओपन होते आणि आम्हाला जायला मिळालं. ते बरं पडलं, नाही तर उगाच थांबा तेवढ्यासाठी. एक एक मिनटं महत्त्वाचा असतो ऑफिसला जाताना. कचरा करताना जरा लक्षात ठेवा, आपल्यासारखाच आपल्यापैकीच कोणाच्या तरी घरातला एखादा माणूस कचरा काढत असतो. सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्ही तुमच्या घरात कचरा करता का? तर मग इथे रस्त्यावर तरी कचरा का टाकायचा? आणि रस्ता क्रॉस करताना पण जरा लक्ष देऊ. गाडी नावाची काहीतरी गोष्ट रस्त्यावरनं फिरत असते, तिला स्पीड असतो आणि स्पीड अचानक थांबवणं बघा हुशार, स्पीड अचानक कंट्रोल करणं हे खूप कठीण काम असतं. तुम्हाला म्हणायचं असेल की ब्रेक दाबायचा, पण तसं नसतं ना हो. हां, पण हा सिग्नल मिळालाच. मागचा सिग्नल सुटला आणि हा बघा, हा चर्चच्या इथला सिग्नल लागला, माहीमचा बांबू गल्लीच्या इथला. हा तो बघा वाघ पण थांबलाय. बघा प्राण्यांना पण कळते शिस्त, आणि तुम्ही उडी मारलेला थांबलाय. सिग्नल पाळा, प्राणी पाळतात, तुम्हाला काय घाई करतायत. परत हा सिग्नल, फक्त राईट मारला की डायरेक्ट हायवेला. पण काय इथे पोलीस असतात, आज नाही आहेत. त्यांना कळलं की गणू येतोय, गणू काय कधी सिग्नल मोडत नाही. हां, पण त्या साईडला काका आहेत तिकडे, पलीकडे पलीकडे. अशा प्रकारे आता आपला सिग्नल चालू होतोय आणि झालेला आहे. वा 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 वा, खूप छान खूप छान. ते बघा काका तिकडे आहेत. हे मेट्रोचं काम चालू आहे, होऊ दे लवकर बाबा. मस्त वाटतंय सूर्यदेव. ओम सूर्याय नमः.
पार्किंगमध्ये पोचलो आहे ऑफिसच्या, म्हणजे ऑफिसच्या बिल्डिंगच्या. भाऊ आता चाललं स्टफ ठेवायचा. चला का काय बोलतो साहिल?
खूप सुंदर होती सकाळ पण आपली, खूप छान झाली स्वामींच्या दर्शनानंतर.
कोण? येस, स्वामींच्या दर्शनाने झाले महत्त्वाचं म्हणजे.
आणि खूप चांगलं वेदर आहे सध्या.
आणि आम्ही दोन्ही वेळा आलो आहे, तर मला खूप बरं वाटतंय की स्वामींचं दर्शन होतंय करून. Shree Swami Samarth. म्हणजे माऊलींची इच्छा होती, मागच्या वेळेस आम्ही जाताना पण गेलो होतो, तर मग रोडच्या मठात गेलो होतो.
किती आहे रेझोल्युशन?
एक
आणि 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 गणूच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पार्किंग लॉटमध्ये काळोख होता म्हणून विचार केला की थोडं वर जाऊन आपण शूट करू. तर आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली मी जास्त शूट नाही केला कारण की म्हणजे खूप लेंदी होतो आणि माणसं बघायला पण कंटाळतात. सो खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.